सहस्त्रासाठी इयत्ता नववी मधील आदित्य कांबळे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे, ते जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला शिवाजीराजे याविषयी एक छोटासा पवाडा गाणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान होती. महाराजांची कीर्ती बेफान, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली येसने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोड दळ पायदळ, फौज फाट लई बक्कळ, अंगी दहा हातीच बळ, पाहणारा कापे चळचळ. आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, पलीकडे मुघल आणि पलीकडे इंग्रज, दोहेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. असा वाघिणीचा देव छावा, आ, ओ असा वाघिणीचा देव छावा, गनिमाला कसा तेटावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना व्यक्तीची, जी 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 जी, करील काही कल्पना व्यक्तीची, जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी.
खान डौलत डुलत आला, ओ खान डौलत डुलत आला, सय्यद बांडा त्याच्या संगतीला, सय्यद बांडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती खा महाला. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरा जी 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 जिरा जी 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 जी. खानी दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार चुका गेला, खान हेडबडला. इतक्यात महाराजाने पोटामध्ये पिचवाड केलेला, पोटामध्ये पिचवाड केलेला, वाघनाक्याचा मारा केला, वाघनाक्याचा मारा केला. टर टरा फाडलं पोटाला घेऊन ही कोतळा बाहेर आला, खानाचा कोतळा बाहेर होता जीवा म्हणून असतो शिवा.
शिवाजी नामाची साथ होती आईची व भवानी व माता, स्वराज्याची म्हणूनच माता. जय भवानी, जय शिवाजी. सह्याद्रीच्या कुशीतून एकच शिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात तलवार घेऊन शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच आहे शिवाजी राजा होऊन गेला. इतिहासाची तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघाने नाक्याने अफजल खानच्या पोतीला फाडून गेला. सह्याद्रीच्या कड्या कपारांना पाजत, फुटेल डोंगर माझ्या नाही, घाम फुटेल झाडे झुडपे, शहरातील आणि विशाल नभालाही ज्यापुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा मावळा, शेतकऱ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, ज्याला कितीही विशेषणे लावले तरी कमीच पडतील असा आदर्श म्हणजे राजा शिवछत्रपती. शब्दही पडती अपुरे अशी शूरांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगात शूर.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. याच जिजाऊच्या पोटी बाल शिवाजीचा जन्म झाला. शिवाजी महाराजांना शहाजी राजाचा फारसा सहवास लाभला नाही. तरीही जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. बाल शिवाजीने बालवयातच स्वराज्य निर स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आल्या, पण किंचितही डगमगले नाही.
तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा माला शिवा, काशीद हिरोजी फर्जंद, नेताजी पालकर आदी जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. सिंहाची चाल, बुरुडांची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, हे शिष्यासावे माळीचे वतन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. अशा या महान लोकांनी राजाचा मृत्यू सहा एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर झाला. जरी ते आपल्यात नाही तरी त्यांचे कार्य जनतेविषयी भावनावर आजही चांगले काम करण्याची प्रेरणा देतात व शक्ती देतात. शेवटी जाता जाता एवढेच म्हणून इतिहासाच्या पानावर, राजाच्या मानावर, मातीच्या कणावर राजा म्हणजे शिवछत्रपती.
मी आज तुम्हाला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी एक शेर सांगणार आहे की जो पासष्ट किलोची तलवार चालवतो त्याचं नाव यसाजी, जो पासष्ट किलोची तलवार चालवतो त्याचं नाव यसाजी, जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी लढतो त्याचं नाव तानाजी, जो सय्यद बंडाचा वार करणारा हात हवेतल्या हवेत उडवीत त्याचं नाव जिवाजी, जो शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो वाघाला वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी आणि जो या सर्वांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतात त्यांचं नाव श्री छत्रपती शिवाजी.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बनसोडे सर व प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री कांबळे सर, तसेच माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराज विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. न भूतो न भविष्यती असा राजा म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती. सर्वांना नमस्कार मित्रांनो, माझे नाव चंद्रकांत गंगाधर बिजुले आहे. मी संस्कृती प्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. जिजाऊंनी त्यांना रामाच्या, कृष्णाच्या व अर्जुनाच्या गोष्टी सांगितल्या. त्यामुळे शिवाजी महाराजांना प्रेरणा मिळाली व ते शूरवीर झाले. आजही शिवाजी महाराजांचं नाव कुठेही जगत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जय.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे, इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्या विषयी दोन शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेले भरात, आले किती गेले किती उडून गेले भरात, संपला नाही आणि संपणार सुद्धा नाही माझ्या शिवबाचा जरा. मुजरा माझ्या शिवबाला. हिंदवी स्वराज्य हे शिवरायांचे स्वप्न होते. हिंदुस्थानात राहणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांचे राज्य म्हणजे हिंदवी स्वराज्य होय. शिवरायांचे धार्मिक धोरण उदार होते. त्यांनी मुसलमान म्हणून लोकांना उपद्रव दिला नाही. एवढे बोलून मी माझे
अंधार खूप झाला, आता दिवा पाहिजे या महाराष्ट्राच्या मातीला शिवा पाहिजे, या महाराष्ट्राच्या मातीला शिवा पाहिजे, शिवा पाहिजे. नमस्कार मित्रांनो, माझे ना आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बनसोडे सर व तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले कामे सर, आगलाय सर व जाधव सर, साके सर व तसेच माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. नमस्कार मित्रांनो, माझे नाव बाळू रखमाजी घमे आहे. तर आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी आहे. तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला. शिवाजी महाराज नुसतेच वीर नव्हे तर ते बऱ्याच लोकांसाठी देवासारखे होते. महाराजांनी अल्पावधी सन चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी निश्चलपुरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक पद्धतीने राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेकानंतर सुमारे तीन वर्षांनी चौदा ऑक्टोबर सोळाशे सत्याहत्तर मध्ये दक्षिणेचे मोहीम हाती घेतली. गोलकोंड्यात त्यांनी कुतुबशाही यांची भेट घेतली, त्यांच्याबरोबर मैत्रीचा तह केला. पुढे महाराजांनी
कर्नाटकातील बंगळूर, होसकोट तसेच सध्याच्या तामिळनाडूमधील जिंजी, वेलोर आणि आदिलशाहीचा इतर काही प्रदेश जिंकून घेतला. जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी मुख्य कारभारी म्हणून रघुनाथ नारायण हनुमंते यांची नेमणूक केली. शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी हे सध्याच्या तामिळनाडूमध्ये असलेल्या तंजावर येथे राज्य करत होते. त्यांनाही आपल्या स्वराज्य कार्यात सहभागी करून घेण्याचा महाराजांचा प्रयत्न असे. व्यंकोजी राजा यांच्या पश्चात तंजावरच्या राजांनी विद्या आणि कला यांची जोपासना केली. तेथील सरस्वती महाल हे ग्रंथालय जगप्रसिद्ध आहे. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात महाराजांचा शत्रूंशी संघर्ष झालेला होता. शत्रूंच्या स्वाऱ्यामुळे प्रजा त्रस्त होत असे. अशा वेळी रयतेची जास्त जास्त काळजी घेण्याचा महाराजांचा प्रयत्न असे. शाहिस्तेखानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी रोहिळे खोऱ्याच्या देशमुखास रयतेसंबंधी आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली. त्यांनी त्या देशमुखास गावोगावी हिंडून घाटाखाली जेथे सुरक्षित जागा असेल तिथे लोकांना नेण्यास सांगितले. या कार्यास एका घडीचा दिरंगाई न करणे असे त्यास बजावले. जर रयतेची अशी काळजी घेतली नाही तर मुघल सैन्य येईल आणि लोकांना कैद करेल आणि त्यांचे पाप तुमच्या माथी लागेल बसेल. जर आपल्या सैनिकाकडून रयतेला त्रास होऊ नये अशी काळजी महाराज घेत असे. न भूतो न भविष्यति असा राजा.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द सांगणार आहे, तर ते शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेले भरार, आले किती गेले किती उडून गेले भरार, संपला नाही आणि संपणार सुद्धा नाही माझ्या शिवबाचा दरार. हिंदवी स्वराज्य हे शिवरायांचे स्वप्न होते. हिंदुस्थानात राहणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांचे राज्य म्हणजे हिंदवी स्वराज्य होय. शिवरायांचे धार्मिक धोरण उदार होते. त्यांनी मुसलमान म्हणून कोणालाही उपद्रव दिला नाही. धर्मांतर केलेल्या बजाजी नाईक निंबाळकर व नेताजी पालकर यांना स्वधर्मात घेतले. शिवराय आदर्श पुत्र व कुशल संघटक होते. लोककल्याणकारी प्रशासक होते.
माझी नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेले भरार, आले किती गेले किती उडून गेले भरार, संपला नाही आणि संपणार सुद्धा नाही माझ्या राजाचा दरार. ही सोळाशे तीसचा काळ. मुघल बादशाह शहाजहान यांनी दख्खनवर आक्रमण करण्यासाठी सैन्य रवाना केले. विजापूरच्या आदिलशहाने शिवाजी राजाचे जहागिरीचे गाव पुणे बेछा बेचिराख केले. अशा बिकट परिस्थितीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाले. जिजाबाई बाळ शिवरायांना स्वतःचे अनेक गोष्टी सांगत असे. म्हणून म्हणून जाणवते एवढे बोलून माझे दोन शब्द.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला तो किल्ला म्हणजे शिवनेरी. आणि या शिवनेरी किल्ल्याचे जे नाव आहे त्याच्यामधले पहिले दोन अक्षर शिव आणि ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला तो किल्ला म्हणजे रायगड, त्याच्यामधले पहिले दोन अक्षर याच्यापासून जो शब्द तयार होतो शिवराय, त्यांच्या प्रतिमेला सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आणि या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक मनसुरे सर, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक कांबळे सर, मंचावर उपस्थित मान्यवर, माझे सर्व सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे फक्त अफजल खानाचं पोट आणि शाहिस्ते खानाचं बोट इथपर्यंत मर्यादित नाही. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर निष्ठा. स्वराज्याप्रती लोकांची जी निष्ठा होती, शिवाजी महाराजांच्या सहकार्याची जी निष्ठा होती आणि त्या निष्ठेमधूनच हे स्वराज्य निर्माण झालेलं आहे.
आपण आज या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकत्रित आलेलो आहोत. परंतु काहीतरी गोष्टीचं प्रत्येकामध्ये कार्यक्रम करीत असताना किंवा काही करत असताना थोडीशी कमतरता राहत असते. तसं एक ह्या कार्यक्रमामध्ये कमतरता तुमच्यामध्ये राहून गेलेली आहे. कोणती असेल ती कमतरता ते आता आपण लगेच भरून काढू. मी एक घोषवाक्य म्हणतो, त्याच्या पुढे तुम्ही पुढचं म्हणायचं, तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे, माहिती आहे की नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हा संचार प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या विचारामध्ये रुजवला पाहिजे. आपल्या अंगातली मरगळ ही निघून जायला पाहिजे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक बनसोडे सर, प्रमुख पाहुणे, माझे संबंधित सहकारी शिक्षक शिक्षिका, तसेच तुम्ही इथे बसलेले विद्यार्थी, आज आपण या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकत्रित आलेले आहोत. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पहिलीपासून दुसरीपासून प्रत्येक वर्गापर्यंत प्रत्येकाने आपापले विचार मांडलेले आहेत आणि ते विचार सर्वांसमोर मांडून एक आदर्श त्यांनी एक निर्माण केलेला की आपण एक प्रत्येक भाषणामध्ये चांगल्या पद्धतीचं भाषण करू शकतो, बोलू शकतो. सुरुवात तर झालेली आहे आपली, पाठांतर झालेलं आहे काय, पण त्याला एक प्रकारचे स्वल्पविराम, पूर्णविराम, उद्गारवाचक चिन्ह जसं असतात मराठीमध्ये, ते देणं गरजेचं आहे. कारण का ते दिल्याशिवाय त्या वाक्याला अर्थ पूर्ण होत नाही. सर सगट जर आपण जर शब्द जर वाचत गेलो तर समोरच्याला काही लक्षात येत नाही. ब्राह्मण काय करतो, पोथी वाचत असतो, पण ती सगळ्यालाच कळावे असा त्याचा उद्देश नाही, त्याला बी कळत नाही, परंतु त्याचं काम ते करून जात असतो. तशा पद्धतीचं आपण काही करायचं नाही.
सर्वात जबरदस्त पोवाडा म्हणला तर त्या विद्यार्थ्यांना नंबर एक पोवाडा. थोड्याशा हाताची हालचाल होणं गरजेचं आहे. म्हणजे शिक्षकाचं काम काय असतंय? उणिवा काढणं, उणिवा काढणं तुमच्यातल्या. मग उणिवा काढल्यानंतर काय राहते? प्रत्येकाचे दोष कुणाच ना कुणा तर राहतच असतात, राहत असतात. कारण का ते दोष कमी करण्याचा प्रयत्न हा शिक्षक करत असतो आणि तुम्हाला एक परिपूर्ण विद्यार्थी म्हणून समाजामध्ये नेऊन ठेवण्याचं काम हे शिक्षक करीत असतो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे Kamble sir, Jadhav sir, Wakle sir, वसतिगृहाचे अधीक्षक आगलावे सर, सर्व शिक्षक शिक्षिका आणि तुम्ही सर्व विद्यार्थी, शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस वंदन करतो. आज या ठिकाणी जो आपण कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमामध्ये सर्व वर्गाच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, आपापली भाषणं केली, याबद्दल आपण त्यांचे टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करू. आमच्या शाळेत शिकलो, बर्दापूरच्या छत्रपती शाहू आश्रम शाळेत शिकून आलो म्हणून शाळेचं नाव उज्ज्वल करताना विद्यार्थ्यांना तुमच्यासाठी आहे. सरांनी सांगितलं की आपण बऱ्याच दिवसापासून हे प्रयत्न करतो की विद्यार्थी समोर आला पाहिजे, बोलला पाहिजे, त्याला बोलता आलं पाहिजे. विद्यार्थ्याला बोलतं करण्यासाठी हे कार्यक्रम आपण आयोजित करतो. आम्हाला काय ऑफिसमध्ये सुद्धा फोटो ठेवायचा, हार घालायचा, नारळ फोडायचं, पाया पडायचं, निघून जाता येते ना. पण कुठेतरी आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला पाहिजे, त्यांच्यामध्ये बदल झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, या बाबीने आपण हा उपक्रम घेतो. त्यामुळं आपल्यालाही बोलता आलं पाहिजे हा विचार आपल्या मनामध्ये ठेवून इथून पुढच्या होणाऱ्या सर्व जयंत्यामध्ये आपण उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा. सरांनी सांगितलं, जाधव सरांनी अतिशय विस्तृत मार्गदर्शन केलं. पाठ्यपुस्तकाच्या आधारे आपण शाहिस्ते खानाची फजिती, अफजल खानाचा वध, सुरतेची लूट असे अनेक पाठ शिवाजी महाराजांनी ज्या महत्त्वाच्या कामगिरी केलेल्या आहेत त्या आपण त्यातून अभ्यासतो. पण याही पलीकडे जाऊन त्यांच्यामधले काही चांगले विचार, त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपणही त्याप्रमाणे आपल्या आचरणामध्ये सुधारणा केली पाहिजे, वागलं पाहिजे. झालेत बहु, आहेतही बहु, होतीलही बहु, परंतु या हा हे अतिशय शिवाजी महाराजांना तंतोतंत लागू होतं. शिवाजी महाराजांसारखा दुसरा महापुरुष या ठिकाणी होणे नाही. निश्चयाचा महामेरू म्हणजे शिवाजी महाराज.
अशी कितीतरी उदाहरणं, कितीतरी दाखले आपल्याला देता येतील. श्री जिजाबाई जिजा मा जिजाऊंची इच्छा होती की या ठिकाणी रयतेचं राज्य व्हावं. त्यांनी पाहिलेलं स्वप्न होतं. ते स्वप्न आपल्या मुलाच्या माध्यमातून त्यांनी साकार केलं. लहानपणापासून मुलांना त्याचे धडे दिले, पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या, संस्कार केले. शिवाजी महाराजांनी आपले जवळचे सगळे मित्र गोळा करून, मावळे गोळा करून लहानपणीच किल्ले बांधायला चालू केले. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगितले की आदिलशाही, कुतुबशाही होती. या ठिकाणी हिंदू धर्माचे मंदिरं बेचिराग करून टाकले होते. सर्वसामान्यांचं जीवन धोक्यात आलं होतं आणि मग आता बदल करायचा होता. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी लहानपणापासून जिजाऊंनी शिवाजी महाराजांना धडे दिले आणि शिवाजी महाराजांनी जवळपास तीनशे एकसष्ट किल्ले जिंकले. किती? कुठल्याही एकाही किल्ल्याला शिवाजी महाराज हे नाव त्यांनी आतापर्यंत दिलेलं नाही. म्हणजे अहंभाव, गर्व त्यांच्याजवळ कधीही दिसला नाही. सामान्यातल्या सामान्य माणसाची त्यांनी काळजी घेतली.
प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आदरणीय बरसुडे साहेब, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आदरणीय कांबळे साहेब यांच्या प्रेरणेमधून, यांच्या संकल्पनेमधून हा विचार पुढे आला की विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रत्येक जयंतीमध्ये विरहरीनं सहभाग घेतला पाहिजे. सुरुवातीला अडचणी आल्या, परंतु जसं जसं अनुभव होत गेला तसं तसं विद्यार्थी सुद्धा उत्स्फूर्त प्रेरणेने स्वतःहून देखील काही विद्यार्थी या ठिकाणी तयार होत आहेत, नाव देत आहेत. जे विद्यार्थी बोलायला घाबरत होते ते विद्यार्थी आज या विचार मंचावर येऊन स्वतः या ठिकाणी न डगमगता आपले विचार या ठिकाणी सांगत आहेत. हे आपण या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण आपण साकारलेल्या संकल्पनेचं यश या ठिकाणी समजूया. आणि म्हणून याबद्दल आपण शाळेचे दोन्ही मुख्याध्यापकांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी.